नमस्कार, marathi अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि जागृत देवी आणि त्यांच्या मंदिरांविषयी माहिती सांगणार आहे. श्री mahalaxmi Kolhapur. महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये असलेले श्री mahalaxmi mandir हे एक जागृत देवस्थान आहे. अंबाबाई म्हणून ओळखली जाणारी कोल्हापूरची mahalaxmi ही भक्तांच्या हाकेला धावणारी आहे. तसेच श्री mahalaxmi अवघ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. अंबाबाईचा उल्लेख पुराणात देखील सापडतो. तसेच साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मुख्य शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई होय. तसेच वास्तुशास्त्राच्या बांधणीनुसार चालुक्य राजवटीत मंदिराचे बांधकाम केले गेले आहे. हे मंदिर हेमाडपंथीय शैलीत बांधण्यात आले असून या मंदिराला पाच कळस आहेत. असे सांगितले जाते की श्री महालक्ष्मीची मूर्ती रत्नजडित खड्यांपासून घडवण्यात आलेली असून ती जवळपास पाच ते सहा हजार वर्षांपूर्वीची असावी. कोल्हापूरमध्ये दरवर्षी शारदीय नवरात्र हे भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरे होत असते. तसेच नवरात्रीला लाखोंच्या संख्येने भक्त कोल्हापुरात दाखल होत असतात. तसेच वर्षभरातून दोनदा साजरा होणारा किरणोत्सव हा सोहळा या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. दरवर्षी मार्च आणि नोव्हेंबरमध्ये हा सोहळा साजरा केला जातो. ठराविक दिवशी उगवत्या सूर्याची किरणे महालक्ष्मीच्या पायांशी पडतात. हा सोहळा पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी हजारो भाविक आवर्जून कोल्हापूरमध्ये येत असतात. याशिवाय रथोत्सव, अष्टमी जागर, ग्रहण, गोकुळाष्टमीला विशेष आरती केली जाते. श्री tuljabhavani तुळजापूर. महाराष्ट्रातील तुळजापूरमध्ये असलेली tuljabhavani ही साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ मानले जाते. तुळजापुरातील तुळजाभवानीचे तीर्थक्षेत्र हे पूर्ण आणि आदिपीठ मानले जाते. पुराणानुसार असुरांचा संहार करून धर्माचरण आणि नीतीची पूर्ण स्थापना करण्याचे कार्य tuljabhavani देवीने केले आहे. तसेच स्वराज्य हिंदवीचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज भोसले यांची कुलदेवी देखील हीच tuljabhavani आहे. तसेच महाराष्ट्रातील हिंदू भाविकांमध्ये tuljabhavani देवीस विशेष महत्त्व असून नवरात्रात येथे मोठा उत्सव असतो व भक्तांची गर्दी असते. नवरात्र महोत्सवात देशभरातून भवानी मातेचे भक्त मनोभावाने देवीची ज्योत पेटवून नेतात. तसेच संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून भवानी मातेला मान आहे. येथील वैशिष्ट्य म्हणजे देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूस काळ्या दगडाचा चिंतामणी असून गोल आकाराचा आहे. आपले काम होईल की नाही याची कौल हा चिंतामणी देतो. तसेच श्री tuljabhavani मातेच्या नवरात्र उत्सवात मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असतो. श्री रेणुका देवी माहूर. महाराष्ट्रातील माहूरगड येथे असलेली रेणुका देवी ही साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ असून जागृत देवस्थान आहे. अनेक जणांची कुलदेवता असलेली रेणुका मातेच्या मंदिरात शारदीय नवरात्री मो उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच रेणुका म्हणजेच एकविरा आणि एकविरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो.
दैवत्व अस एक असले तरी त्या दोन्ही देवींची नावे व स्थान वेगवेगळे आहे. संकट काळात भक्तांचे रक्षण करणारी रेणुका माऊली या देवीचे देऊळ यादव काळातील राजाने बांधलेले आहे अशी आख्यायिका आहे. तसेच माहूरगडावर आता रेणुकेचे कौलाकार असे देऊळ आहे. हे देऊळ वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आले आहे. तर हे देऊळ गाभारा आणि सभामंडपात विभागले गेले आहे. गाभाऱ्यात कोणालाही प्रवेश देत नाहीत. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याचे आहे. देवीचा मुखवटा तब्बल पाच फुटी उंचीचा असून रुंदी चार फुटी एवढी आहे. तसेच देवीचा हा मुखवटा पूर्वाभिमुख असून मुखावर सहस्र सूर्याचे तेज असलेली माता रेणुकाचे मोहक रूप डोळ्यातच साचवून ठेवण्यासारखे असते. शारदीय नवरात्र हे माहूरगडावर शुचिर्भूत वातावरणात आणि श्रद्धेने साजरे करतात. नऊ दिवस या गडावर भाविकांची गर्दी उसळून येते. नवरात्रात घटस्थापनेच्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत दररोज नैवेद्य म्हणजे दहीभात, पुरणपोळी असा दाखवतात. ललिता पंचमीला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले जातात. माहूरगडावर कोजागरी पौर्णिमा, दिवाळी, शाकंभरी नवरात्र, चंपाषष्ठी, मकर संक्रांत आणि होळी असे इतर अनेक सण साजरे केले जात असतात. श्री saptshrungi devi वणी. साडेतीन शक्तिपीठांपैकी असलेले अर्धे शक्तिपीठ म्हणजे वणीची saptshrungi devi होय. महाराष्ट्रातील नाशिकजवळ असलेले वणी हे saptshrungi देवीचे निवासस्थान आहे. अतिशय जागृत देवस्थान म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. देवी आईचे हे मंदिर चार हजार आठशे फूट उंचीवर आहे. तसेच देवीची मूर्ती आठ फुटी उंच असून तिला अठरा भुजा आहेत. तर मूर्ती शेंदूर अर्चित असून रक्तवर्णीय आहे. या देवी आईला अठरा हात असून तिला अष्टादश देवी असेही म्हणतात. तसेच गडावर शारदीय नवरात्रोत्सव, गुढीपाडवा, चैत्र उत्सव, गोकुळाष्टमी, कोजागिरी उत्सव, लक्ष्मीपूजन, हरिहर भेट, महाशिवरात्र इत्यादी उत्सव गडावर भव्य आणि दिव्य प्रकारे साजरे केले जातात. श्री योगेश्वरी देवी अंबाजोगाई. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असलेले अंबाजोगाईमध्ये स्थित योगेश्वरी देवीचे मंदिर हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. तसेच हे मंदिर बीडमधील सर्व प्रतिष्ठित मंदिरांपैकी एक मंदिर आहे. योगेश्वरी मंदिर हे देवी योगेश्वरीला समर्पित आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी देवी आई म्हणून या देवीचे विशेष महत्त्व आहे. योगेश्वरी देवी मंदिर जयंती नदीच्या पश्चिम किनाऱ्यावर स्थित आहे. तसेच या मंदिराची रचना हेमाडपंथीय शैलीतील आहे. मराठवाड्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून अंबाजोगाई ओळखले जाते. श्री योगेश्वरी देवीचे हे एक प्राचीन मंदिर आहे. तसेच शारदीय नवरात्रोत्सव येथे भव्य दिव्य साजरा केला जातो. नवरात्रोत्सवात हजारोंच्या संख्येने भक्तगण बीडमध्ये दाखल होत असतात. श्री एकविरा देवी धुळे. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात दैवपूर या उपनगरात असलेल्या तसेच सूर्यकन्या तापी नदीची उपनदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पांझरा नदीच्या तीरावर आदिमाया एकविरा देवीचे अतिप्राचीन मंदिर आहे. शेंदूर लेपित आणि पद्मासनी बसलेली ही स्वयंभू देवी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक आणि गुजरातमधील अनेक भाविकांची कुलदेवता असल्याने येथे सतत वर्दळ असते. तसेच भक्तांच्या संकटांना दूर करून त्यांची मनोकामना पूर्ण करणारी, नवसाला पावणारी स्वयंभू अशी ही देवी असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. तसेच मंदिराच्या परिसरात प्राचीन शमीवृक्ष असून वृक्षाखाली शमीदेवतेचे भारतातील एकमेव मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात नित्यनियमित पूजा अर्चा आणि आरती अभिषेक करण्यात येतो. तसेच पौर्णिमा आणि अमावास्येच्या आदल्या दिवशी देवीला पंचामृत स्नान करून अभिषेक केला जातो. शारदीय नवरात्रोत्सवाच्या काळात येथे मोठा उत्सव आणि जत्रेचेही आयोजन केले जाते. शारदीय नवरात्रोत्सवाच्या काळात हजारोच्या संख्येने भाविक धुळ्यामध्ये दाखल होतात. श्री मनुदेवी जळगाव. महाराष्ट्रातील यावल चोपडा मार्गावर आडगाव गावातून आठ किलोमीटर असलेले मनुदेवीचे अतिप्राचीन मंदिर हे हेमाडपंथीय मंदिर आहे. तसेच सातपुडा पर्वतरांगांमध्ये असलेल्या या मंदिरातील मनुदेवीला सातपुडा निवासिनी म्हणून देखील ओळखले जाते. हे मंदिर चारही बाजूने हिरवळीने घेरलेले आहे. येथील धबधबा आकर्षणाचे केंद्रबिंदू मानला जातो. तसेच सांगण्यात येते की इसवी सन बाराशे पन्नासमध्ये मनुदेवीची स्थापना करण्यात आली आहे. राक्षसांचा वध करण्यासाठी मनुदेवीची स्थापना करण्यात आली होती. मंदिराच्या परिसरात प्राचीन आठ विहिरी आढळतात. तसेच मनुदेवीची यात्रा वर्षातून चार वेळेस भरते. तसेच शुद्ध अष्टमीला नवचंडी करून महायज्ञ आयोजित केला जातो. तसेच शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. नवरात्रोत्सवात दहा दिवस हजारोंच्या संख्येने भक्तगण मनुदेवीचे दर्शन घेण्यासाठी दाखल होत असतात. श्री महालक्ष्मी डहाणू. मुंबई अहमदाबाद महामार्गावर डहाणू रेल्वे स्टेशनपासून काही अंतरावर असणाऱ्या महालक्ष्मीचे हे देवस्थान जागृत देवस्थान आहे. तसेच डहाणूची महालक्ष्मी हे एक जागृत देवस्थान असून भक्तांच्या हाकेला धावणारी देवी आहे. या देवीची यात्रा चैत्र शुद्ध पौर्णिमेपासून म्हणजेच हनुमान जयंतीपासून पुढे पंधरा दिवस चालते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या जत्रेसाठी भाविक येत असतात. तसेच डहाणू येथील महालक्ष्मी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा होतो. लाखोंच्या संख्येने भाविक देवी आईच्या दर्शनासाठी येतात. तसेच आदिशक्ती महालक्ष्मीची महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर अनेक ठिकाणे आहेत.
यातील एक महत्त्वाचे स्थान म्हणजे डहाणू mahalaxmi. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचा पुजारी आदिवासी समाजातील आहे. या लोकात ही देवी कोळवणची mahalaxmi म्हणून देखील प्रसिद्ध आहे. श्री मुंबादेवी मुंबई. मुंबईचे मुंबादेवी मंदिर महाराष्ट्रातच नाही तर देशभरात खूप प्रसिद्ध आहे. मुंबादेवी मंदिर मुंबईच्या भुलेश्वर येथे आहे. हे मंदिर सुमारे चारशे वर्षे जुने आहे. या मंदिराची स्थापना कोळी बांधवांनी केलेली आहे. देवी आईच्या आशीर्वादाने त्यांचा भरभराट झाले. कोळी बांधवांचा असा विश्वास आहे की मुंबादेवी त्यांचे समुद्रापासून संरक्षण करते. या मंदिरातील देवीची मूर्ती नारंगी रंगाची असून चांदीच्या मुकुटाने सुशोभित आहे. देवीच्या मूर्तीजवळ शेजारी आई अन्नपूर्णा आणि जगदंबेची मूर्ती स्थापित केली आहे. या मंदिरात दिवसातून सहा वेळा आरती केली जाते. या मंदिरात शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असतो. श्री मांढरदेवी kalubai सातारा. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी म्हणजेच kalubai ही देवी नवसाला पावणारी देवी आहे. तसेच गर्द करवंदींच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोरखंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. हे देवीचे मंदिर कोणी आणि कधी बांधले याची फारशी नोंद नाही. मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे. तसेच देवीला तिच्या वार्षिक यात्रोत्सवाच्या दिवशी म्हणजेच पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईच्या चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवतात. देवी आईने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. याकरता पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देवारे घेऊन मांढरगडावर येतात. तसेच शारदीय नवरात्रोत्सव देखील या मंदिरात भव्य दिव्यपणे साजरा केला जात असतो. श्री jivdani devi विरार. महाराष्ट्रातील विरारमध्ये डोंगरावर वसलेले सर्वात महत्त्वाचे ठिकाण म्हणजे आई jivdani देवीचे मंदिर. तसेच विरारमध्ये असलेले एकशे पन्नास वर्षे जुने आई jivdani मंदिर हजारो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. जमिनीपासून एका टेकडीवर उंचावर असलेले हे मंदिर आपल्या अनेक पर्यटकांना देखील आकर्षित करत असते. आई jivdani देवीच्या मंदिरात शारदीय नवरात्रोत्सव सोबत इतर सण देखील मोठ्या उत्साहात साजरे होतात. तसेच सणासुदीला अनेक भक्त आई jivdani देवीचे दर्शन घेण्यासाठी या टेकडीवर येत असतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. marathi Amrutdhara.